नमस्कार मित्रांनो, मी मागील बऱ्याच वर्षापासून आपल्या सर्वांसोबत बऱ्याचशा गोष्टी करत असताना मला एक असा अनुभव आला की जीवन अतिशय सुंदर आहे आणि ते कसं डेव्हलप करायचं, या माध्यमातून जीवनाला कलंटली कशी द्यायची, अशा प्रकारे एक अस्तित्व उभं राहिलं. तर खरं तर आपण आपल्याला जे सुचतं ते करत राहायचं. मला बऱ्याच गोष्टी सुचल्या, मी ते केल्या आणि ते करताना मला बरेच अनुभवही आले. माझ्या जीवनामध्ये बरेच चढउतार आले. त्या चढउतार येत असताना मला असं लक्षात आलं की आपण कुठेतरी काहीतरी दचकू लागलो, तर ते कुठेतरी थांबलं पाहिजे, ते पुढे सरकलं पाहिजे. तर म्हणून मी माझ्या जीवनाची जर्नी बऱ्याच वेळेस मांडली. पण एक वेळेस जेव्हा मला Delhi ला जायचा एक मौका भेटला, तर तो Delhi ला जायचा मौका कसा भेटला मी ती एक छोट्याशा याच्यातून तुम्हाला व्यक्त करू इच्छितो. खरं तर मी जेव्हा सामाजिक काम करत असताना बरेचसे जे आमचे मार्गदर्शक आहेत त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकायला भेटल्या. त्या शिकत असताना काहीतरी आपण करायला पाहिजेत आणि ते करताना कसं पब्लिकमध्ये जाता येतं, पब्लिक कसे आपल्याला सह सहकार्य करते, त्यांचा त्याच्या पाठीमागे उद्देश काय असतो. तर खरं तर नागरिकांचा एक चांगला उद्देश यासाठी असतो की काहीतरी आम्हाला सुद्धा कोणीतरी शिकवलेलं आहे, म्हणून तुम्ही जिथं जासाल तिथं तुम्हाला सहकार्य भेटेल. थोडंफार तुम्हाला ते तपासून घ्यावं लागेल, यात काही शंकाच नाही आहे. पण ते तपासत असताना थोडंसं जादा बी अविश्वास दाखवणं नाही आहे. विश्वास दाखवताना बरेच नागरिक विश्वास दाखवताना धोका देतात, यात काही शंका नाही आहे. परंतु त्यातूनच आपल्याला पुढे जायचं असतं. मग हे करत असताना मला बऱ्याच गोष्टीचा अनुभव आला की खरं तर Delhi सारख्या शहरात जायचं आहे, मग Delhi सारख्या शहरात कशा पद्धतीने जायचं, तर बऱ्याच वर्षापासून जी तपश्चर्या होती, जो प्रयत्न होता, जो अभ्यास होता, त्या माध्यमातून आपण मी ते केलेलं होतं. तर एकदा ठरलं की बा Delhi ला जायचं, तर मग Delhi जायच्या पहिले एक टूर मारला गेला आणि तो होता राजस्थानमध्ये जो अजमेरचा टूर होता. अजमेरमध्ये अखिल भारतीय आदिवासी कश्यप कहार निषाद भोई समन्वय समिती यांच्या माध्यमातून जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता त्या कार्यक्रमाला मी हजेरी लावली होती. ती हजेरी लावत असताना कुठेतरी काही शिकायला भेटलं. मग आम्हाला जे सामाजिक दृष्टिकोनाचा जो सहकार्याचा लाभ झाला त्यात शंकाच नाही आहे. मग ते जेवढे बी आमचे समाज बांधव आहे यांच्या माध्यमातून त्या गोष्टी शिकायला भेटल्या. आम्ही आमचं काम करत होतोच, करत नव्हतो असं नाही आहे. करता करता वकिली व्यवसायामध्ये असताना मग राजकीय क्षेत्रामध्ये काम करताना चान्स भेटला, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करायचा, समाजामध्ये सामाजिक दृष्टिकोन मांडताना बऱ्याचशा गोष्टी तयार करता आल्या. मग कसं कसं पुढे सरकायचं, कसं Delhi पर्यंत पोहोचायचं, कसं Delhi ला एक वेगळ्या प्रकारचं आपल्या आपण Delhi त सामील व्हायचं, हा एक साधारण माझा प्रवास. आणि तो साधारण प्रवास जेव्हा राजस्थानमध्ये पुष्कर झाला आणि पुष्करनंतर केंद्रीय मंत्री, तत्कालीन केंद्रीय मंत्री साध्वी निरंजन ज्योती यांच्या आशीर्वाद होता, त्यांच्या आशीर्वादाने त्यांच्यापर्यंत बी जाण्याला चान्स भेटत होता. तर दीदी कानपूरमध्ये होते आणि दीदीला जेव्हा आम्ही फोन लावले, दीदीने सांगितलं की कानपूर देहात में हम है, अब आ जाओ. बस आम्ही काय केलं की पुष्करला गेलो, म्हणजे आज अजमेरला गेलो, अजमेरहून पुष्करला गेलो. पुष्करचा कार्यक्रम झालेला आयोजित झालेल्या कार्यक्रमाला आम्ही उपस्थित लावली. तिथं बऱ्याच आमच्या ॲक्टिव्हिटीज झाल्या. तिथून आम्ही ख्वाजा नवीद नवीद त्यांच्या दर्जाला भेट दिली. तिथून निघालो आणि ऑन the spot आम्ही गाड्या बुक करत कानपूरला चालल्या गेलो. मग कानपूरला जाताना आग्रा वगैरे, आग्राहून मग कानपूर असं सिस्टम करत कानपूरहून मग कानपूर देहात दिदीला भेटण्याचा योग आला. त्या ठिकाणी मग आता बरीच लंबी स्टोरी आहे, जुनी स्टोरी आहे, ती सांगणं मला गरजेचे आहे, कारण की जोपर्यंत मी ही स्टोरी सांगणार नाही तोपर्यंत पुढची स्टोरी मला तयार करता येणार नाही. तर मग दीदीची भेट घेण्यासाठी आम्ही कानपूरहून मग जवळपास साठ सत्तर किलोमीटर जे दूर होते दिदी तिथं गेलो. दिदीनं एकदम सन्मानपूर्वक आम्हाला जवळकी दिली, आशीर्वाद दिला आणि दिदीच्या आशीर्वादानं बऱ्याचशा गोष्टी करायला भेटायला लागल्या. नंतर आम्ही दिदी सगळं त्या दिवसभर राहिलो. एक एक केंद्रीय मंत्र्यासोबत जेव्हा काहीतरी उठा बसायला भेटतं तेव्हा माणसाची एक ओळख तयार होती, एक एक वेगळेपणा तयार होतो. तो तो वेगळेपणा तयार झाला, त्याचे बरेचसे फोटो व्हायरल झाले. आम्हाला दिदीनं खूप काही चार मिनिटामध्ये शिकवलं, सांगितलं आणि त्यातून आमची जर्नी पुन्हा पुढे वाढत गेली. माझ्यासोबत माझे भाचे दादरा वाळणे हे सुद्धा होते. आम्ही दोघांचं नातं आणि राजकीय आणि सामाजिक कार्य करत असताना जपत राहिलो आणि ते जपत असताना मग कानपूरहून पुन्हा आमचे जे राज्यसभा खासदार होते विश्वंभर प्रसाद निषाद, त्यांची सुद्धा कानपूरला भेट झाली. आणि एवढे दोन मंत्री, दोन एवढाले मोठाले दिग्गज सामाजिक यांचा आशीर्वाद भेटल्यानंतर आम्ही पुन्हा परतीचा प्रवासाला लागलो. खरं तर आमचा हा नवीन अनुभव होता, पण त्या नवीन अनुभवामध्ये खूप काही शिकायला भेटलं. परत महाराष्ट्रात आलो. महाराष्ट्रात एक वेगळ्या प्रकारची आमची जी जर्नी आहे ती सुरू झाली. Delhi ची जर्नी कानपूरहून सुरू झाली आणि नंतर दिदीच्या माध्यमातून आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. प्रवेश करताना दिदीनं त्या तत्कालीन अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष माननीय श्री रावसाहेब पाटील दानवे साहेब यांची भेट घेतली आणि त्यांच्या भेटीतून सिल्लोड येथे विधिवत प्रवेश केला. पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे सॉरी दोन हजार सतराला तो प्रवेश झाला आणि त्यानंतर पुन्हा आम्ही त्या आजूबाजू काळामध्ये म्हणजे नोव्हेंबरच्या दरम्यान आम्ही बी जे पीत प्रवेश केला, कारण एक्झॅक्ट तारीख पंचवीस आहे का काही तर लक्षात नाही, पण ॲक्च्युली त्या टायमाला झाला. आणि प्रवेश झाल्यानंतर मी पुन्हा आम्ही Delhi चा एक रूट सुरू केला. Delhi ला जायचं आमचा पुन्हा प्रयोग प्रयोग चालू केला की बा Delhi ला जायचं आहे. तर Delhi जवळ झाली आणि केंद्रीय मंत्री साध्वी निरंजन ज्योती यांच्या माध्यमातून आम्हाला Delhi ला जायला भेटलं. खरं तर रावसाहेब पाटील दानवे हे प्रदेशाध्यक्ष असल्यामुळं आम्हाला बऱ्याच गोष्टी तिथं त्यांच्या माध्यमातून शिकायला भेटल्या. त्यांच्या पत्राच्या माध्यमातून आम्ही तिथे गेलो, परंतु काही अडचणीमुळं पुन्हा मग आम्ही Delhi च्या दिदीच्या बंगल्यावर गेलो आणि दिदी संघ एकदम घट्ट आमची जी न दिदीच्या आशीर्वादाने जे गोष्टी आम्हाला राजकीय हालचालीतून करायला भेटल्या त्या खरंच उखाण्यासारख्या आहे. Delhi बघितली, Delhi आम्हाला बऱ्याच गोष्टी करायला भेटल्या. Delhi बघितली, Delhi त जेव्हा गेलो तर सुरुवातीला दिदीनं आणि Delhi दिदीच्या सहकाऱ्यांनी यांनी आम्हाला संसद भवनाची पास बनवून दिली आणि त्या पासच्या माध्यमातून आम्ही संसद भवन बघ बघ बघायला भेटलं. आम्ही संसद भवन बघितलं, संसद भवन बघितलं आणि राष्ट्रपती भवन बघितलं आणि नंतर जो आमचा प्रवास तो मोठ्या प्रमाणात दिदीच्या माध्यमातून बऱ्याच मंत्र्यांशी आमची मैत्री झाली आणि त्या ठिकाणचे आमचे बरेच मित्र झालेले होते, ते मित्रसुद्धा आमच्या सामील झाले. दिदीच्या माध्यमातून बरेच मित्र आम्हाला पुन्हा जोडले. फेसबुक आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून बरेच लोक आम्हाला जोडलेले होते, त्यांच्या संग सुद्धा आमची मोठी जर्नी तयार झाली होती. मित्रांनो, तुम्ही तुमचा काळ जो आहे तो करत असताना, तो वकील व्यवसाय करत असताना मग एवढा लंबा पिरियड कसं काय भेटला? तर खरंच लंबा पिरियड भेटला. त्या लंबा पिरियड मी राजकीय हालचालीत घातला. जवळपास दोन हजार सतरापासून मी शंभर टक्के भारतीय जनता पार्टीत काम करत असताना आम्हाला चांगल्या प्रकारचे अनुभव आले, त्या अनुभवातून शिकायला भेटलं. आजचा प्रवास आमचा खूप दांडगा आहे. या प्रवासाला कुठल्याही प्रकारची मर्यादा राहिली नाही. आज बी आम्ही छत्रपती संभाजीनगर ते पूर्ण छत्रपती संभाजीनगरहून पूर्ण भारत फिरत असतो. मग आम्हाला Delhi काय, मुंबई काय आणि देशाचे विविध शहर काय, बऱ्याच शहरात जायला भेटलं. बरेचसे आमचे प्रवास आहे, पण Delhi चा जो मेन प्रवास होता हा सुरुवातीचा प्रवास मग कसा तयार होत गेला तर एकोणतीस नोव्हेंबर सॉरी एकोणतीस डिसेंबर दोन हजार सतराला जेव्हा मी महाराष्ट्रात आलो तेव्हा एक फोन आला आणि तो फोन होता मला की वकील साहब आप कहाँ है? तो हिंदीतून फोन होता. तो साऊथ इंडियन माणसाचा फोन आमचे मित्र रमेश यांनी केलेला होता. त्यांच्या आवाजात मला हे कळालं होतं की तुम्हाला राष्ट्रपतीला भेटायचं आहे आणि म्हणून तुम्ही Delhi ला या, अशा प्रकारचा तो फोन होता. ॲक्च्युली हिंदीत संभाषण होतं.
तर मी आमचे मित्र भासे दादरा वाळणे नेत्यांना चर्चा केली की आपल्याला पुन्हा Delhi ला जायचं आहे, काय करता, कसं आहे. तर नेते म्हटले की आत्ता जाऊन आलो आणि आता घरचे जे आहे ते सामाजिक दृष्टिकोन ठेवला तर ते घरचे लोक परवानगी देणार नाही, म्हणून आता तुम्ही जाऊन या, नंतर मी येईल. तर खरं तर माझ्याजवळ बराच वेळ होताच, तर त्या वेळेचा मी पुरेपूर फायदा घेत लगेच एक दोन दिवसामध्ये मी तयारी केली, तिकीट बुक करून. आता तेवढं माहिती नव्हतं Delhi चं, पण सुरुवात सुरुवात होती आणि त्या सुरुवातीला होत नाही, बऱ्याच प्रमाणामध्ये हालचाली करायला चान्स भेटणार होता. मी कुठल्याही प्रकारचा मनामध्ये डाऊट न ठेवता आता तिथं Delhi माहीत झाली, Delhi च्या बऱ्याच गोष्टी माहीत झाल्या, तर मग जायला हरकत काय. तर तो जो काही दोन तीन दिवसाचा काळ आम्ही Delhi त घातला होता त्या काळानं आम्हाला Delhi नं शिकवून दिलं होतं. आणि केंद्रीय मंत्री साध्वी ज्योती यांचा आशीर्वाद होता, त्यांच्या आशीर्वादामुळं बऱ्याच गोष्टी करायला भेटत होत्या. आणि ॲक्च्युली करणं सोपं नव्हतं, पण अवघड बी नव्हतं. तुम्ही जर कधी काही ठरवलं, काही करायचं आहे तर नक्कीच ते होतं आणि त्यासाठी फक्त तुमची तयारी असावी लागते. आणि ती तयारी माझी होती, त्या तयारीमुळं मला खूप छान भेटले. मी आता ती स्टोरी पुन्हा तुम्हाला स्पेशल राष्ट्रपतीला मी भेटलो होतो, भारताचे राष्ट्रपती तत्कालीन रामनाथ कोविंद साहेब यांना तीन जानेवारी दोन हजार अठराला मी Delhi मध्ये राष्ट्रपती भवनमध्ये जेव्हा विधिवत राष्ट्रपतीला भेटलो त्याबद्दलची स्टोरी तुम्हाला पुन्हा सांगेल. मित्रांनो, पुन्हा पुढच्या स्टोरीला भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.